प्रथमतः तुम्हाला भारतीय संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी प्राध्यापक ए जी सदाशिवे.
Ajanta Buddha Vihar Dhag YouTube channel.
भारतीय संविधानाच्या निमित्त मी आपल्याला दोन शब्द सांगणार आहे की भारतीय संविधानाची गरज का भासली भार भारतामध्ये. भारत जरी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, परंतु स्वातंत्र्याची जाणीव आणि अस्मिता टिकवण्यासाठी डॉक्टर भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखणीच्या माध्यमातून सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारतीय संविधानाची निर्मिती होऊन त्यामध्ये भारतीय संविधानामध्ये खऱ्या अर्थाने मानवाला अधिकार प्राप्त झाले. मग ती स्त्री असेल, पुरुष असेल किंवा थर्ड जेंडर असेल. प्रथमतः स्त्रीला फक्त चूल आणि मुलापर्यंतच मर्यादित होती, परंतु भारतीय संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीतून एक स्त्री आपल्याला आज राष्ट्रपती पदापासून तर शिपाई पदापर्यंत तिचे कर्तव्य जबाबदा कर्तव्य बज बजावताना आपल्याला दिसत आहे. पूर्वी राजा हा राजाच्या पोटीत जन्माला यायचा, परंतु भारतीय संविधानाच्या माध्यमातून आज राजा हा लोकशाहीच्या मतदानाच्या माध्यमातून जन्माला येतो, जेणेकरून इतकं ताकद, मग तो श्रीमंत असेल किंवा गरीब असेल, तर एक मताचा अधिकार आणि महत्त्व गरिबाच्या मताला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे आणि श्रीमंताच्या मताला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. पूर्वी स्त्रीला शिक्षणाचा अधिकार नव्हता, परंतु माता सावित्रीच्या विचाराने प्रेरित होऊन त्या स्त्रीला शिक्षणाचे मूलभूत अधिकार जर कोणी दिले असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातून प्राप्त झालेले आहे. एवढेच नव्हे तर आपण आज म्हणतो ओ बी सी असेल, एस टी असेल, व्ही जी एन टी असेल किंवा अदर कोणत्याही कास्ट असेल, तर त्याला खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी वंचित घटकांना लोकशाहीच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून त्या दुर्बल घटकाला सुद्धा न्याय देण्याचं काम केलं. परंतु शोकांतिकी एवढीच वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फक्त दलितापुरतंच दलितांचा नेता हे भारताला या ठिकाणी त्यांच्याकडे पाहिलं जातं, तर हा दृष्टिकोन कुठेतरी बदलला गेला पाहिजे. पूर्वी जमीदारी प्रथा होती, म्हणजे शेतीसुद्धा एका जमीदाराच्या नावावर असायची, परत भारतीय संविधानाच्या नुसार जो शेतीचा मालक मालक आहे, कष्टकरी आहे, आज त्याला ती शे त्याची शेती असेल, त्याची प्रॉपर्टी असेल, तर ती भारतीय संविधानाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी संपत्तीचा अधिकारसुद्धा भारतीय संविधानाच्या लेखणीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला आहे. भारतीय संविधानाचे मूलभूत तत्व जसे की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं, तेच आज आपण या संविधानाच्या माध्यमातून, या लोकशाहीच्या माध्यमातून तेच तत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये रुजवलेले आपल्याला दिसतात. एक सामान्य माणसाचा मुलगा आज या ठिकाणी डॉक्टर, वकील, प्रोफेसर किंवा न्यायाधीश आणि राष्ट्रपतीसुद्धा होऊ शकतो. ही इतकी ताकद या भारतीय संविधानाच्या मूलभूत तत्वामध्ये आहे. तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आज आपण भाषा स्वातंत्र्य असेल किंवा आपले मूलभूत अधिकार असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वरच्या घटकापासून तर तर खालच्या घटकापर्यंत अभ्यासपूर्ण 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 कलमांच्या माध्यमातून अधिकार या भारतीय संविधानाच्या चौकटीत आपल्याला घालून दिलेले आहेत. आणि भारतीय संविधान आहे म्हणूनच आज आपण भारत हे एक संघ राष्ट्र या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. तर पुनश्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीला मी कोटी कोटी नमन करतो व सव्वीस नोव्हेंबर भारतीय संविधानाच्या दिनाच्या आपल्याला लाख लाख शुभेच्छा देतो व या ठिकाणी थांबतो.